Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आणि महायुतीनं अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये दणदणीत असा विजय मिळवला. आता हा निकाल समोर आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये काही ठिकाणी जी बिघाडी झाली होती त्या संदर्भामधील ज्या काही चर्चा आहेत त्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोललं जाऊ लागलं आहे. यामध्ये खास करून चर्चा करायची झाली तर ती सोलापूर जिल्ह्यातल्या निकालावरती आपल्याला करावीच लागेल. या संदर्भात पुढील काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणिती शिंदेच्या भूमिकेची खूप मोठ्या प्रमाणात या विधानसभा निवडणुकीत चर्चा झाली आणि चार जागांना म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या चार जागांना महाविकास आघाडीतील बिघाडीमुळे थेट फटका बसला असल्याचं बोललं जाऊ लागलं. या चार जागा कोणत्या आहेत ते बघा. यातली पहिली जी जागा आहे ती आहे सोलापूर मध्यची. इथं भाजपचे देवेंद्र कोठे जवळपास अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास मतांनी विजयी झालेत. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावरती राहिले ते एम I am चे फारुख शाब्दी आणि तिसऱ्या नंबरवरती राहिले चेतन नरोटे. तर चौथ्या नंबरवरती इथं आडम मास्तर राहिले. आता या जागेवरती सुद्धा महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं बोललं जाऊ लागलं. याचं कारण असं होतं की लोकसभेला प्रणिती शिंदेंनी आडम मास्तरांना शब्द दिला होता असं आडम मास्तरांनी स्वतः सांगितलं होतं. मात्र ही जागा शेवटी काँग्रेसकडेच राहिली आणि ही लढत झाली. या लढतीमध्ये बाजी मारली ती भाजपनं आणि भाजपचे देवेंद्र कोठे इथं निवडून आले. दुसरी जी जागा आहे ती सुद्धा इंटरेस्टिंग आहे, सोलापूर दक्षिणची. subhash deshmukh इथं जवळपास सत्याहत्तर हजार एकशे सत्तावीस मतांनी विजयी झाले. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावरती राहिले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमर पाटील आणि इथं तिसऱ्या नंबरवरती राहिले बाबा मिस्त्री, जे प्रहार जनशक्तीकडून मैदानामध्ये होते आणि चौथ्या क्रमांकावरती अपक्ष असलेले धर्मराज काडादी हे राहिले. या ठिकाणी प्रणिती शिंदेंनी धर्मराज काडादींना मदत केल्याचं बोललं गेलं. यावरून शरद कोळींनी गंभीरपणे उघडपणे आरोप केले आणि यावरती खूप चर्चा सुद्धा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये रंगल्याचं आपण बघितलं. यानंतर जी तिसरी जागा आहे ती आहे पंढरपूरची. अर्थात पंढरपूरच्या या इलेक्शनकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागून होतं. पंढरपूरमधून समाधान आवताडे जे भाजपचे नवे आमदार आहेत, समाधान आवताडेंनी आठ हजार चारशे तीस मतांनी इथून विजय मिळवला. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावरती राहिले ते भगीरथ भालके जे काँग्रेसचे उमेदवार होते आणि तिसऱ्या ठिकाणी राहिले ते राष्ट्रवादीचे अनिल सावंत, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत आणि अनिल सावंतांना इथं दहा हजार मतं मिळाली आणि भगीरथ भालके हे आठ हजार चारशे तीस मतांनी पडले. या ठिकाणी प्रणिती शिंदेंनी भगीरथ भालकेंसाठी अक्षरशः इथले जोरदार फिल्डिंग लावली होती आणि त्यांनी तिथं सभा सुद्धा घेतल्या. या सभांमधून त्यांनी शरद पवारांचे जे उमेदवार होते अनिल सावंतांवरती त्यांची खिल्ली उडवली, त्यांच्यावरती टीका केली. यामुळे इथं कुठेतरी या जागेवरती मोहिते पाटील वर्सेस praniti shinde असा वाद सुद्धा पेटला होता आणि त्यावरून सुद्धा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली होती. परिणाम असा झाला की इथं सुद्धा महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो पडला. आता चौथी जी जागा आहे ती आहे सोलापूर उत्तरची. या ठिकाणी भाजपचे विजयकुमार देशमुख चोपन्न हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजयी झाले आणि इथं महेश कोठे जे आहेत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ते राहिले दुसऱ्या क्रमांकावरती. आणि या ठिकाणी सुद्धा प्रणिती शिंदेच्या भूमिकेवरून खूप चर्चा झाली, महाविकास आघाडीमध्ये बिघाडी असल्याची सुद्धा चर्चा झाली आणि प्रणिती शिंदेंनी इथं कोठेंना कुठल्याही प्रकारची मदत केली नाही असं अशी सुद्धा जी चर्चा आहे ती या ठिकाणच्या राजकारणामध्ये रंगल्याचं दिसून आलं. एकंदरीतच आता सोलापूरमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. काँग्रेसच्या खासदार असलेल्या प्रणिती शिंदेच्या भूमिकेवरती खास करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता महाविकास आघाडी या वादावरती नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागून आहे, कारण थेट चार जागांवरती महाविकास आघाडीतल्या बिघाडीचा जो आहे तो फटका बसले बसलेला आहे. त्यामुळे भविष्यात महाविकास आघाडी या वादावरती कशा प्रकारे तोडगा काढते याकडे लक्ष लागून आहे. त्यामुळं आपल्याला नेमकं यावरती काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करून टाका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.